प्रभात मित्रांनो व गुरुजनांनो, माझं नाव आर्या स्वप्नील भास्कर व वर्ग तिसरी. आज मी तुम्हाला जनाबाईबद्दल दोन शब्द सांगणार आहे. संत जनाबाई या संत नामदेवांच्या समकालीन वारकरी संत कवयित्री होत्या. यांचा जन्म इस बाराशे अठ्ठावन्न मध्ये गंगाखेड, परभणी येथे झाला होता. यांच्या वडिलांचे नाव दमा व यांच्या आईचे नाव करंडू असे होते. यांचे वडील विठ्ठल भक्त वारकरी होते. संत नामदेवांच्या सहवासात जनाबाईंनीही विठ्ठलाच्या भक्तीचा ध्यास घेतला होता. विठू माझा लेकुरवाळा, विठू माझा लेकुरवाळा, संगी गोपाळाचा मेळा, संगी गोपाळाचा मेळा. हा अभंग हा अभंग जनाबाईचा आहे. दगडात देव पाहण्यापेक्षा माणसात देव पहा, दगडात देव पाहण्यापेक्षा माणसात देव पहा. कशाला जाता दूर, येथेच पंढरपूर. कशाला जाता दूर, येथेच पंढरपूर. आई वडिलांची सेवा हीच पंढरपूर, आई वडिलांची सेवा हीच पंढरपूर. धन्यवाद.